वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आल्यानंतर तुमचे प्रश्न मार्गी लावतील असं यांचं मत आहे. तर धन्यवाद. तर काय आज लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, तर काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून यायला पाहिजे, कोणाचं काम चांगलं?
लोकसभा, बीडची लोकसभा ही आहे ना खऱ्या अर्थानं विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे असं एक माझ्यासारख्या एक ग्रॅज्युएट मुलाला वाटतं. बीडसारख्या जिल्ह्यामध्ये आपल्याला भयानक प्रश्न असेल पाण्याचा आणि जे ग्रॅज्युएट एज्युकेटेड मुलं आहेत त्यांच्यासाठी जो MIDCचा प्रश्न आहे हा भारत स्वतंत्र झाल्यापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे. परंतु जिल्ह्याचा खासदार हा एक उच्च शिक्षित असावा, त्याला जिल्ह्याच्या प्रश्नाची जाण असावी आणि त्या खासदाराला दिल्लीमध्ये संसदेमध्ये ना एक मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, प्रत्येक भाषेचं ज्ञान असावं आणि समाजाची जाण असावी आणि त्यांनी जिल्ह्यामध्ये प्रत्येक समाजाला धरून चाललं पाहिजे. आज आपण पाहत आहोत जिल्ह्यामध्ये एक राजकारणाची परिस्थिती एकदम खराब आहे. आमच्यासारख्या युवकांना राजकारण नकोसं झालंय का, तर जातीपातीचं राजकारण असेल हे व्हायला नको या गोष्टी, कारण आपला बीड जिल्हा हा पहिल्यापासून सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा जिल्हा आहे आणि खऱ्या अर्थानं जर आजच्या परिस्थितीत पाहिलं तर तो सर्वसमावेशक चेहरा पंकजाताई गोपीनाथ मुंडे आम्हाला वाटतात. कारण याच्या आधी त्या महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्री राहिल्या, जिल्ह्याच्या पालकमंत्री राहिल्या, भरपूर कामं त्यांनी केलेत. त्यांच्याकडूनही काय कामं करायची राहिले असतील, परंतु 2019चा पराभव त्यांना पाहावा लागला. आणि प्रीतमताईचं माझ्यासारख्या युवकाला सगळ्यात जास्त आवडलेलं काम जे असेल ते कोरोना काळात प्रत्येक जण, आपण स्वतःचा घरातला माणूस जरी आजारी पडला कोरोनामध्ये तरी त्याच्याकडे जात नव्हतो, परंतु बीड जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर प्रीतम गोपीनाथरावजी मुंडे साहेब या एकमेव खासदार महाराष्ट्रातल्या अशा होत्या की ज्यांनी PPE kit घालून प्रत्येक कोरोना सेंटरला भेट दिलेली.
प्रीतम मुंडेंनी 10 वर्षाच्या कालखंडामध्ये निधीच वापरला नाही, त्यांचा जो खासदार फंडातून आलेला निधी, त्या असं यांचं मत. आता बरेचसे यांचं मत, त्याबद्दल काय वाटतं?
आपण याची माहिती माननीय जिल्हाधिकाऱ्यालयातून घ्यावी असं माझं मत आहे, कारण प्रीतमताईंनी हा निधी पूर्णतः खर्च केलेला आहे आणि काही कामं पेंडिंग राहिले होते, त्याला शासनाची मान्यता बाकी होती, ती पण नंतर भेटलेली. परंतु आता ह्या विरोधकांच्या वावड्या असतील काय असतील याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही, परंतु प्रीतमताईंचं काम कोरोना काळामध्ये आपल्या जिल्ह्यात बीड जिल्हा रुग्णालयात फक्त 2 व्हेंटिलेटर होते कोरोनाच्या आधीमध्ये, परंतु प्रीतमताईंनी PM केअरच्या माध्यमातून 79 व्हेंटिलेटर बीड जिल्ह्यासाठी मंजूर करून आणले होते.
तर कोरोना काळामध्ये ही प्रीतम मुंडेंनी काम केलेलं आहे आणि आत्ताच तिथं वंचित बहुजन आघाडीचे भेट जे समर्थक होते त्यांनी असं म्हटलं होतं की प्रीतम मुंडेंनी 10 वर्षाच्या कालखंडामध्ये निधीच खर्च नव्हता केला, तर ते त्यांचं असं मत आहे की तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन तो तपासावा की त्यांनी निधी खर्च केला, असं यांचं मत आहे. तर तुम्ही आणखी म्हटलं की निवडणूक ही जातीवादाच्या मुद्द्यावर नाही व्हायला पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं, नेमकं जातीवाद कोण करते?
जातीवादी करणारी हे मी असं म्हणत नाही की एका समाजाची, याच्यामध्ये जे आहे ना जातीवादीचं सगळ्यात मोठं विष हे सोशल मीडियाच्या माध्यमातून पेरलं गेलेलं आहे जिल्ह्यामध्ये. आणि ही जी मंडळी यांना काय बोलावं यांच्यासाठी शब्द नाहीत माझ्याकडे, परंतु यांच्या ह्या जातीवादाचा, या सोशल मीडियाचा परिणाम आपल्या बीड जिल्ह्याला पुढील 25 वर्ष भोगावं लागेल. कारण हे एकदा विष प्रत्येकाच्या मनामध्ये पेरलं गेलं तर हे विष बाहेर काढणं खूप अडचणीचं ठरेल जिल्ह्यासाठी.
तर यांचं आता एक मतदारांनी प्रतिक्रिया दिल्या की धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंनी जातीय म्हणजे हे केलं की जात बघून निधी दिला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? ते म्हणले की आम्हाला विकास पण त्यांनी केला तर निधी सुद्धा असं वैयक्तिक ठराविकच जणांना दिला.
नाही नाही, असं काही नाही. ज्यांनी कुणी त्यांच्याकडे निधीची मागणी केलेली आजपर्यंत कुठल्याही गावचा सरपंच असू दे. आता मी माझ्या जवळचं एक उदाहरण देतो. माझ्या शेजारचं गाव हे खालापुरी गाव. खालापुरी गावामध्ये एक 90% मराठा समाज राहतो. त्या मराठा समाजाच्या सरपंचाला पंकजाताई मुंडे यांच्या काळामध्ये 80 लाखाचा निधी, 80 लाखाचा निधी तिथं दिला गेलेला होता. मग याच्यामध्ये कुठून जात आली निधीमध्ये? त्यांना लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा वारसा आहे. आणि मुंडे साहेबांनी तुम्ही पाहिलं असेल जे जिल्ह्यातल्या प्रत्येक समाजाला न्याय घटकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं जातीवादाचा विषय नाही आणि प्रत्येक समाज घटक आजच्या घडीला तरी माननीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्या पाठीमागे उभा राहिलेला दिसतोय आणि त्यांचा नक्कीच विजय ही सुज्ञ जनता आहे, बीड जिल्ह्याची जनता ही सुज्ञ आहे, ही नक्कीच पंकजाताईंना विजयी करेल.
बोला.